तर मित्रांनो दहा वाजल्या त्या आणि असला जोरात पाऊस आलाय बघा. ह्या बघा इकडं आता दिसतंय का नाही काय माहिती नाही, पण ह्या बघा इथं आपण बादली ठेवली आहे बघा, दिसते का नाही बघा. बादा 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 नका इकडं धावतो तुम्हाला एक मिनिट. हे का पाऊस चालू आहे कडकडाट आणि टेन्शन आलंय बघा, टेन्शन आलंय शिमिटाचं. शिमिट किती आणले ते पन्नास, सॉरी पन्नासच म्हणतोय, शंभर पोत्याची पोच घेतली, त्यातली मला काय वाटतं काहीतरी वीस उडले ती. आता बाकीची शिमिट आहे ती आणि झाकून ठेवलंय खरं, पण विषय काय झालाय, पत्र्याच्या साईडला एक साईड अशी चिटकून आहे, अशी अशी चिटकून असल्यामुळं पत्रा जर गार झाला तर शिमिट गाराटतंय.
जरा चिटकून टाकले.
त्याच्यामुळं सकाळी आता पहिलं झोपेतनं उठलं की पळत जावं लागणार आणि पहिली पोती बघावं लागते. नाही म्हणजे पहिल्या वेळेस बी असं झालं, झाकून ठेवलंय, फक्त एक लाईनचा प्रॉब्लेम आहे. तरी आज आपलं ते वरचे भीम असतात ना फाउंडेशनवर वरचे, त्याला इटाचा थर दिलाय, त्यात तरी दोन चार पोती उडवल्यात.
आपण टेन्शन घेतोय, शेतकरी माणसं किती टेन्शन घेत असेल.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्याचं तर असलं हाल आहेत, एवढा भयानक पाऊस आहे आणि काय काय जणांचं एवढं नुकसान झालं असेल.
आज द्राक्षाच्या बागाचं नुकसान, द्राक्षाच्या बागा ज्या ज्या आहेत त्याचं तर खूप नुकसान झालेलं आहे. आणि आंब्याची बाग असणाऱ्यांचं तर
आणि द्राक्षाची बाग आता शिदभाऊची तर द्राक्षाची बाग संपली आहे, ज्याची आहे त्याचं लय नुकसान आहे. का तर शेतकऱ्याची जिंदगी म्हणजे अशी खुल्या आबाळाखाली आहे, त्यांनी जर व्यवस्थित साथ दिली तरच आहे. अचानक कावा बी पडला पाऊस खलास.
उन्हाळे में पावसाळा, पावसाळे में हिवाळा.
आमची काय एक मला वाटतं ह्या लाईनला काहीतरी एक पाच सात पोती आहेत मित्रांनो.
हम्म.
जरी आम्ही उद्या सकाळी गेलो तर त्याला काहीतरी करू, उन्हात टाकू, पण आज शेतकऱ्याचं जर एवढं नुकसान झालं तर किती अवघड आहे. आम्हाला बी शेती आहे मित्रांनो, पण आम्ही काय केलंय माहिती आहे का, मी मित्रांनो तीन ते चार वर्ष शेतीचा अनुभव घेतला, काय परवडत नाही. माझा गाव माझं गाव आहे बघा धाराशिव जिल्ह्यात निजाम जावळा, तालुका परांडा. शेती करून बघितली, पाऊसच नाही आमच्याकडे, तिकडे नुसतं दुष्काळागत खेळ आहे. म्हणजे
आणि रानात बोर घेतला तरी पाणी लागत नाही.
पाण्याचा भाग प्रमाण लईच कमी आहे, लईच. तसं तर मग तांबेवाडी आहे बघा देवळाली, तिथं जरा आता धरण बिरण बांधलंय त्यांनी, तिथं एक चांगलं झालं त्या लोकांचं. आमच्या जवळ्याकडं तिथं चम चमनमाळ म्हणून आहे, तिथं बी करणार होती पण काय नाही, तिथं बी अजून काय प्लॅन नाही काय नाही. पण म्हणून मी शेती सोडली आणि डायरेक्ट वाट्यानं दिली. काय वर्षाचं खांडाचं घेतोय आम्ही. आणि ह्या वर्षी तर काय आता पडूनच आहे म्हणतात, केली नाही कोण, लय अवघड आहे आम्हाला. आजच्या पोती बिस्तेरी म्हणून टेन्शन आहे. पर आता शेतकऱ्याचं किती नुकसान होईल विचार करा. आणि पाऊस बंद आणि कडाडा चालू आहे बघा, इजान बिजा चमकते त्या देवाला. आता आता आम्हाला आम्हाला तर काय माहित आता कोणाचं कुठलाचं किती किती नुकसान.
उन्हाळ्यामध्ये भ इतका कडक उन्हाळा मे महिना चालू आहे, मे महिन्यात कुशाल पाऊस यायला लागलाय.
मे महिन्यातच खुशाल पाऊस याला
अजून पावसाळ्याला महिना टाइम आहे,
लय अवघड आहे. तर आता बघू, आता आता तिकडे तर जाऊ शकत नाही बांधकामावर. बांधकामावर जायचं म्हणलं ना तर मधला बी रस्ता बंद आहे ना, असा राऊंड मारून जावं लागेल. आणि दुसरी गोष्ट, आपल्या प्लॉटिंग पर्यंत गाडी बी जात नाही.
जात नाही,
आता उद्या मला गाडी लांबच लावावं लागेल रोडवर, त्यामुळे लय टेन्शन आहे. गाडी लांब लावूनच जाऊन पोतीत चक्कर चल जावं लागतंय.
चलत जावं लागते, लय चिखल होतंय, रोडची सोय नाही अजून.
रस येणे प्लेट आहे मित्रांनो, पण मालकाने सोय फक्त मुरमात टाकून ठेवली आणि ती बी पावसानं वाहून गेली. आता डांबरीकरण ती तसलं काहीच नाहीये. आपल्या काय झालं, जागा आवडली म्हणून आम्ही घेतली आणि जागा आवडल्यामुळं सोय बघितली नाही, काय नाही, लोकेशन आवडलं फक्त. लाईटीची सोय नाही, पदर पैशाने लाईट आणली म्या. परत रस्त्याचं खराब आहे, आता रस्त्याला कुठून पैसे घालता म्हणलं जसं असेल तसं.
एक जणाने आणलाय निम्म्यापर्यंत आता.
आता निम्यापर्यंत आणला, आता मी मुरुम आणून टाकावं लागेल मलाच, नाहीतर आमची गाडी तिकडं नेऊन लावावं लागेल.
हम्म.
तर बघू आता सकाळ सकाळ उठतो आणि पहिला जाऊन शिमीट बघतो गाड्या. लय टेन्शन आले, काय होतंय काय माहित. परी झोपली का? तू बोलती खरं पण काय ऐकू येत नाही. कसला पाऊस आहे, बदा बदा पत्र तर ये आवाजच आहे नाही. बघा लेकरं कशी झोपली ती, शिव झोपली बघा, परी झोपली. तर चला मित्रांनो, उद्या सकाळी पहिला उठतो आणि शिमीट बघायला जातो गाड्या. काय आपण एकतर तीळ तीळ रुपया साठून केलेला असतंय आपण, म्हणजे एक टाइम असा आता नको लय सांगायचं, लोक म्हणतात काय बी सांगायला लागला एवढी गरिबीन पिरबी. तुमच्यामुळेच आमचे दिवस चांगले यायला लागलेत आणि असाच आशीर्वाद राहून द्या. आपला बंगला पूर्ण झाला की व्हिडिओ बनवतो. वास्तुशांतीला जरी तुम्हाला नाही येणं झालं तर एनी टाइम कधी बी या, रविवारी आपलं कधी बी बंगला बघायला यायचं, पण बंगला पूर्ण होऊन द्या, तुमची साथ राहून द्या, तुमचा आशीर्वाद राहून द्या. चला आता सकाळचं टेन्शन लागलंय, बघू आता सकाळी शिमिटाचं काय हाल झाल्यात. पाणी बी लय साठतंय तिथं, एक जणांनी सांगितलं होतं. देव जाणे आता टेन्शन येते, झोप लागायची नाही लवकर. तर रात्री भरपूर पाऊस झाला, सकाळी आलोय आता इकडं आणि बघा किती मोठा पाऊस झालाय, पूर्ण गार केले बांधकामाला ह्याला. तर आतमध्ये आपलं सिमेंट बघूया आपण, सिमेंट झाकलेलं आहे. मी आल्या आल्या चेक केलंय तर कुठं काय भिजलेलं नाही बरं का. म्हणजे ह्या तळवाटावर पाणी पडलं होतं. आपण सगळी तरी होलं डांबरांना जाम केली ती, डांबर असतंय का. आणि साईडनं पण आपण बघा पोती टाकली ती अशी पत्र्याला, ह्या अशी खवले ते, त्याच्यामुळं काय आतमध्ये काय आलं नाही, टेन्शन भरपूर आलं होतं. ठीक आहे, आता हे सकाळी निघलंय मिस्त्रीनं, काय म्हणतात त्याला, ते रॉड बाहेर काढायसाठी आता लावून टाकतो लगेच, ध्यानात राहतंय नाही राहतंय. शिमिटाची पोती काय बघा ढेगार आहे <laughs> झाली थोडी राहिली ती, तेवढी उडली की डोक्याचा ताप मिटला आपलं, लागन तसं आणलेलं बरं. तर चला आता घरी जातो. आज आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे बघा मित्रांनो.
मच्छीचा. आता सस्पेन्स काय आहे ते तुम्हाला कळलंच. प्रगती गावरे यूट्यूब चॅनल आपण कॉमेडी व्हिडिओ टाकत असतो आणि या कामामुळे एवढी बेजारी व्हायली, दाढी करायला टाईम मिळत नाही, काय नाही काय नाही. उठसूट ह्या का इकडंच इकडे यायचं, व्हिडिओ बनवायचं. आणि आपलं अरे बापरे, पत्र्याची पन्हाळी पूर्णच खाली लेवल झाली की. हे बघा, आम्ही टाकलं होतं फुटफुट, पण लक्ष हे झालं नाही. अजून एकदा टाकून घ्यावं लागतंय बघा. एक जण म्हणत होतं की इथं पाणी लई साठतंय, म्हणजे ढिगारा. आज काय करतो, इथं चरांडी देतो काढून पाण्याची. चरांडी काढून दिली म्हणजे कसं पाणी नीट खाली जाईल. आमचं ते शेजारी म्हणत होतं गायकवाड, तेव्हा ते आमचे गायकवाड मिस्त्री तिकडे राहते, ते म्हणले तर लय ढव साठतंय. ठीक आहे बाबा, इथं चरांडी आहे, साठलंय पाणी थोडं, म्हणजे मिडियमच झालाय पाऊस. तर अजून थोडा जर जास्त होत होता तर मग काय कार्यक्रमच होता. तरी आज अजून वातावरण सकाळपासून ढगाळच आहे बघा, सूर्य अजून उगवलेला नाही. आणि हे इकडं असं पाणी साठतंय. आज काय करतो, ह्याला चरांडे काढून देतो, म्हणजे आपलं इकडे विषय नाही. तरी चढावर आहे आपलं, मला नाही वाटत येईन, पण तरी बी एखादी चरांडी काढतो. चला आता आपण एक मच्छीचा व्हिडिओ घेणार आहे आज. मच्छीला आता हावरा आत्याला बनवायचं का मामाला बनवायचं, पण काय होतंय सारखं ते वशाटाचाच व्हिडिओ लागतात लोकांना. वशाट मटण काय बघाय बे लोकांना आहे काय की त्यातल्या त्यात मला खायचं नाही, खायची नुसती ऍक्टिंग करावं लागते.
तर मित्रांनो, आमच्याकडे रात्री पाऊस पडलाय, तुमच्याकडे पडलाय का नक्की कमेंट करून सांगा.
<laughs> चला आता जातो घरी, आलतो बघायला सिमेंट.
येतो पुढच्या व्हिडिओ मध्ये.